RTE admission 2024-25बद्दल भरपूर पालकांना मॅसेज येत आहे. तर त्या मॅसेजमुळे सर्व पालक जे गोंधळून गेलेले आहे की नेमकं काय करायचं, ते मॅसेज काय येत आहे. कारण भरपूर पालकांनी आता अर्ज केलेले आहे, जे आता अर्ज सुरू झालेले आहे नवीन ज्या GRनुसार, त्यामध्ये भरपूर पालकांनी अर्ज केलेले आहे, तरीसुद्धा त्या पालकांना मॅसेज आलेला आहे. तो मॅसेज आपण नेमका कशासाठी येत आहे हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, RTEकडून अशा प्रकारे मॅसेज येत आहे, भरपूर पालकांना मॅसेज आलेले आहे. तर हा मॅसेज कशासाठी येत आहे हे आता आपण बघणार आहे. तर ज्या पालकवर्गांनी या अगोदर अर्ज निघाले होते, म्हणजे 6 तारखेला जो कोर्टाचा निर्णय आल्यानंतर स्थगिती आली होती, त्या अगोदर ज्या ज्या पालकांनी अर्ज केले होते, म्हणजे रजिस्ट्रेशन केले होते, त्या पालकांना हे मॅसेज येत आहे की त्यांना सांगण्यात येत आहे की जे फॉर्म आहे परत सुरू झालेले आहे, तुम्ही फॉर्म जर भरले नसेल तर भरून घ्या. की application form for year 24-25 is started afresh. You have to apply again for RTE 25% admission of your child. यामध्ये हे सांगण्यात येत आहे की 2024-25चे जे अर्ज आहे हे परत फ्रेशमध्ये सुरू झालेले आहे, तुम्ही यासाठी परत अप्लाय करा. म्हणजे स्थगिती याच्या अगोदर जर तुम्ही रजिस्ट्रेशन केले असेल, तेव्हा अर्ज केलासुद्धा असेल, तर तो अर्ज तुमचा पूर्णपणे डिलीट झालेला आहे. नवीन जे अर्ज सुरू झालेले आहे स्थगितीनंतरचे, त्यामध्ये सर्व पालकांना अर्ज करायचे आहे. त्या संदर्भात हा मॅसेज येत आहे. जर तुम्ही अर्ज केला नसेल तर अर्ज करून घ्या. नवीन GRनुसार जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही ह्या मॅसेजला इग्नोर केलं तरी चालेल. ह्या मॅसेजमध्ये फक्त तेवढंच सांगण्यात येत आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांचे RTEसाठी अर्ज भरायचे बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्या, कारण 31 तारीख ही लास्ट डेट आहे. आणि RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.